जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती प्रक्रिया 2023साठीचा आरोग्यसेवक हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी 50% या पदासाठीचा निकाल जिल्हा परिषद धाराशिव, त्याचबरोबर पाहू शकता जिल्हा परिषद वर्धा अंतर्गत जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये प्रसिद्धीपत्रक जे आहे धाराशिव जिल्हा परिषद धाराशिव यांच्या अंतर्गत सरळ सेवा पद भरती 2023साठी आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी धाराशिव जिल्हा परिषद धाराशिव अंतर्गत सरळ सेवा पद भरती सन 2023साठी जाहिरातीच्या अनुषंगाने 453 पदे सरळ सेवा पद भरतीसाठी प्रस्तावित करण्यात आली होती. त्यामध्ये आरोग्यसेवक पुरुष 50% संवर्गातील 97 पदे ही भरण्यासाठी IBPS Mumbai यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षांती प्राप्त गुणवत्ता यादीप्रमाणे कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आली आहे. यानुसार पाहू शकता प्रसिद्ध करण्यात येऊन सदर उमेदवारांची मूळ शैक्षणिक व इतर कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली होती. त्यानुसार कागदपत्र कर्मचारी उमेदवारांना पाहू शकता आक्षेप त्रुटी पूर्तता करण्यासाठी तात्पुरती पात्र अपात्र यादी दिनांक 1 एप्रिल 2025 रोजी अधिकृत संकेतस्थळावर पाहू शकता प्रसिद्ध करण्यात येऊन त्याबाबत आक्षेप किंवा कागदपत्रांची पूर्तता 8 एप्रिल 2025 पर्यंत करण्याबाबत कळवण्यात आले होते. त्या अनुषंगाने प्राप्त आक्षेप आणि त्रुटींची पूर्तता विचारात घेऊन आरोग्यसेवक पुरुष 50% संवर्गातील हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी उमेदवारांची अंतिम पात्र अपात्र यादी याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच वरील अपात्र आणि पात्र यादीनुसार आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या संवर्गात निवडीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची अंतिम निवड यादी याद्वारे जिल्हा परिषदेच्या व त्याचबरोबर NICच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. यामध्ये पाहू शकता अंतिम निवड सूचीतील उमेदवारांनी समुपदेशाने पदस्थापना देण्यासाठी दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी आरोग्य विभाग जिल्हा परिषद धाराशिव या ठिकाणी सकाळी 10 वाजता उपस्थित राहायचं आहे. समुपदेशनास उपस्थित न राहिलेल्या उमेदवारास प्रशासनाच्या सोयीनुसार पदस्थापना देण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. पाहू शकता या पद्धतीने महत्त्वाची अपडेट आहे. त्याचबरोबर पाहू शकता ही यादी आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या पद्धतीने जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषद सरळ सेवा पद भरती अंतर्गत यानुसार चेक केली जाऊ शकते. बैठक क्रमांक, उमेदवाराचं नाव, जन्मदिनांक, उमेदवाराचा प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग, त्याचबरोबर समांतर आरक्षणाची माहिती आणि त्याच्याबरोबर लेखी परीक्षेतील प्राप्त गुण याची माहिती इथे चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर पाहू शकता जिल्हा परिषद वर्धा अंतर्गत सुद्धा ही यादी जाहीर करण्यात आली आहे. सरळ सेवा भरती प्रक्रिया सन 2023 मूळ कागदपत्र पडताळणी अंती गुणवत्तेनुसार निवड प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करण्याबाबत या संदर्भात जारी करण्यात आलेलं हे पत्रक आहे, पाहू शकता. यानुसार ही यादी जाहीर करण्यात आली आहे. जिल्हा परिषद वर्धा अंतर्गत ही यादीसुद्धा चेक केली जाऊ शकते. वर्धा जिल्हा निवड समिती, जिल्हा परिषद वर्धा अंतर्गत ही जाहीर करण्यात आली आहे. एकूण रिक्त पदसंख्या जी आहे 26 इतकी आहे आणि ही यादी चेक केली जाऊ शकते. याचबरोबर पाहू शकता, बाकीचे जे जिल्हे आहेत यांचेसुद्धा अपडेट लवकरच प्राप्त होईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.